24 फेब्रुवारी ऐतिहासिक अभिष्टचिंतन सोहळा, वाढदिवस महाराष्ट्राच्या लाडक्या छत्रपतींचा. ऐतिहासिक भूमीचे वारसदार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आपल्याला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक सौ शिवानीताई प्रीतम कळसकर, जनसंपर्क कार्यालय A 25, Ghodke complex, Ramakrishna colony, Powai Naka, Kuber Vinayak road, Satara. Helpline number 9604099995. Udayan महाराजांची असलेली भावासारखी अभाळ माया माझ्यासह आणि आमच्या कुटुंबावर अशीच राहू. आई तुळजाभवानी जगदंबा बंधुतुल्य श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांना शत आयुष्य होण्याचे आशीर्वचन देऊ अशी या वेड्या भोळ्या बहिणीची श्री जगदीश्वराच्या चरणी वाढदिवसाच्या निमित्ताने विनम्र प्रार्थना. शुभेच्छुक सौ शिवानीताई प्रीतम कळसकर.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे साताऱ्यात आले होते. त्यांनी पालकमंत्री शंभूराज देसाई आणि नामदार महेश शिंदे यांच्यासह जलमंदिर येथे जाऊन खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना तलवार भेट देत शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार उदयनराजे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह केक कापला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. तत्पूर्वी आपण जनतेची सेवा करीत असून यापुढेही जनतेची सेवा करण्यासाठी लोकसभेसाठी आपण इच्छुक असल्याचेही उदयनराजेंनी सांगितले.
थोडं कॅमेरे थोडे आत चला, पटकन बाजूला. चला होती.
समीर, समीर,
देसाई साहेब, देसाई साहेब.
आता समीर, आणा इकडे. गाडीत राहिली होती काढा ना राजे, नेहमीच्या स्टाईल प्रमाणे. ठीक आहे, ठीक आहे. मुख्यमंत्र्यांनी दिली तलवार, जपून ठेवा राजेसाहेब, संग्रही ठेवा, तर त्यांना वार करू नका कोणावर.
नाही, संकल्प केवळ वाढदिवसापुरतं म्हणजे मर्यादित नसतो. पहिल्यापासून सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू मानून मी वाटचाल केली. राजकारण कधी केलं नाही, केलं तर समाजकारण आणि ते सुद्धा समाजाच्या हिताचं. आणि जशी छत्रपती शिवाजी महाराजांची जी कल्पना होती सर्व धर्म समभावाची, त्याच विचाराने आजपर्यंत मी वाटचाल केली. जाती धर्मामध्ये कधी भेदभाव केलेला नाही आणि कोणीही करू नये, कारण हा देश जर अखंड ठेवायचा असेल तर प्रत्येकाची, केवळ माझीच नाही तर प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपण बंधुत्वाच्या भावनेतून आपण राहणं गरजेचं आहे. नाहीतर जसं युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आहे, म्हणजे फक्त स्टेट्स जरी वेगळे असले, म्हणजे दिसताना एक अखंड राष्ट्र दिसतं, पण वेगवेगळ्या स्टेट्सचे कायदे वेगवेगळे असतात. तसं युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया होऊ नये आणि होणार नाही याची मला खात्री आहे. पण त्या दृष्टिकोनातनं वाटचाल माझी नेहमीच राहील.
मुख्यमंत्री आज शुभेच्छा द्यायला तुम्हाला येत आहेत, आवर्जून येत आहेत.
काय मोठी घोषणा करणार आहे?
नाही, आता घोषणाबद्दल काही मला माहीत नाही, पण त्यांचं मोठेपण आहे. पर्सनल माझे आणि त्यांचे रिलेशन्स तर आता जरी मुख्यमंत्री असले तर ते ह्या अगोदरसुद्धा, म्हणजे ते जेव्हा आमदार होते तेव्हापासून ते संबंध आहेतच. आणि महाबळेश्वरला नाट्य परिषद आहे आणि मी त्यांना विनंती केली, जर आला बरं होईल. त्या अनुषंगाने ते येतात.
महाराज, आज उदयनराजेंच्या लोकसभेची मोहीम आजपासून वाढदिवसादिवशी सुरू झाली असं म्हणायचं का?
मोहीम शब्द चांगला वापरला. प्रत्येकाच्या मनात इच्छा असते. मागं पण बोललो होतो आणि त्यात काय गैर काय नाही. आणि वाटतं की आपण लोकांच्या माध्यमातून आपण त्या सभागृहात जावं.
धन्यवाद.